नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या vinaya kulkarni या यूट्यूब चॅनलवर मी vinaya kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. प्रसंग असा घडला, सुट्टीनिमित्त मुलगा येणार म्हणून त्याला आणायला मी स्टँडवर गेले आणि एक कंडक्टर अगदी गडबडीनं एस टीसाठी चाललेले होते आणि त्यांना पाहून माझ्या डोक्यात विचार आला की आपण सगळेजण आनंदानं सुट्टी साजरी करत असतो, सगळ्यांना सुट्टी लागलेली असते, सुट्टीनिमित्त आपली लेकरं मुलं बाळं घरी येतात, आपण पै पाहुण्यांकडे जातो, पण हे जे कंडक्टर ड्रायव्हर आहेत किंवा एस टी कर्मचारी आहेत त्यांच्या बाबतीत कोणताही मोठा सण नेमका उलट आनंद घेऊन येतो. आपल्याला योग्य जागी पोहोचवण्यासाठी, ने आण करण्यासाठी एस टीचे हे सर्व कर्मचारी अहोरात्र राबत असतात. जादा गाड्यांची व्यवस्था करण्यात आलेली असते, त्यामुळं त्यांच्या सुट्ट्यासुद्धा कधीकधी रजा सुट्ट्यासुद्धा कधीकधी रद्द केल्या जातात आणि आपल्या व्यवस्थेसाठी या एस टीचे कंडक्टर, ड्रायव्हर, एस टी महामंडळाचे सर्वच कर्मचारी राबताना दिसून येतात. कधी आपल्या मनात हा प्रश्न येतो का की या lalpariचे हे जे सगळे कर्मचारी आहेत यांच्यामुळं सुद्धा आपली दिवाळी, दिवाळीच काय कुठलाही सण खूप आनंदाचा होतो. बऱ्याच ड्रायव्हर कंडक्टर यांची गावापासून लांबच्या डेपोमध्ये बदली झालेली असते. रात्रंदिवस प्रवाशांची ने आण करत असताना कुटुंबापासून दूर राहावं लागतं. मग कशाची आली आहे दिवाळी, कुटुंब एकीकडं आणि ह्यांच्या मात्र गाड्या दुसरीकडं असतात. तर अशा वेळी आपण या ड्रायव्हर, कंडक्टर किंवा एस टी महामंडळाच्या सर्वच कर्मचाऱ्यांचे खऱ्या अर्थानं ऋण व्यक्त केले पाहिजेत. त्यांच्याही या सुखदुःखात त्या आपणही सामील झालं पाहिजे. अनेक गाड्या रात्रंदिवस प्रवासासाठी धावत असतात, आपली ने आण करत असतात. आता एस टीनं सुद्धा खूप साऱ्या सुविधा आपल्याला देऊ केलेल्या आहेत. महिलांना तर अर्ध तिकीट आहे, ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा अर्ध तिकीट आहे. वेळप्रसंगी तोट्या सहन करून सुद्धा एस टी महामंडळ आपल्या सेवेसाठी कटिबद्ध असतं. आणि lalpri म्हणजे विश्वासाची साथ असं आपल्या सगळ्यांच्या मनातलं एक समीकरण आहे. lalpri, लाल एस टी किंवा एस टी महामंडळाची जी एस टी आहे तिच्याबद्दल सामान्य माणसांच्या मनात नितांत असा आदर आहे. तर मुलाला स्टँडवरती न्यायला गेल्यानंतर माझ्या मनात आलेला हा विचार आपल्याशी शेअर करावा की एस टी महामंडळाचे सर्व कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर या सगळ्यांनासुद्धा दिवाळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. बंधू भगिनींनो, तुमचे ऋण आम्ही खरोखर मनापासून मान्य करतो. एस टीचे कर्मचारी रात्रंदिवस राबतायत म्हणून आमची मुलं लेकरं आणि आम्ही रात्रंदिवस गावाला अगदी विश्वासानं प्रवास करत आहोत. एस टी महामंडळातून प्रवास करत असताना, एस टीतून प्रवास करत असताना विशेषतः महिलांनी काळजी घ्यावी. टू बाय टूच्या सीट्स असतात, महिलांसाठी राखीव सीट्स असतात, आपल्याला अर्ध्या तिकिटात प्रवास होतो.
तर आपण शेजारी उभ्या राहिलेल्या एखाद्या प्रवाशाला, अडल्या नडलेल्याला आवर्जून जागा द्यावी आणि आपलीसुद्धा माणुसकी दाखवून द्यावी. एस टी महामंडळाचा हा प्रवास निर्धोकपणे करणाऱ्या, रात्रंदिवस राबणाऱ्या सर्व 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 एस टीचे ड्रायव्हर, कंडक्टर, त्याचे मेकॅनिक, त्यांचे सर्व टेक्निशियन आणि एकंदरीतच संपूर्ण एस टी महामंडळाला समर्पित असा हा आजचा व्हिडिओ, आजचा हा डिव्हाइन टच या सगळ्यांच्या आपल्या मनावरती असलेलं, आपल्या प्रत्येक सणावारावरती असलेले जे उपकार आहेत त्यांच्यासाठी. आमच्या शाळेतल्या सुद्धा अनेक मुलांचे पालक एस टी ड्रायव्हर, कंडक्टर आहेत. त्या पालकांनासुद्धा मनापासून धन्यवाद की एस टीचे कर्मचारी सर्वजण अहोरात्र राबतायत म्हणून आमचे सगळ्यांचे सण आनंदात साजरे होत आहेत. एस टी महामंडळाची ही सेवा आपण रात्रंदिवस स्मरूया आणि एस टी महामंडळाच्या लोकांच्याबद्दलचे ऋण व्यक्त करूया. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.